चिमणी माझी माहेरी, तू राशीन कुठवरी. माझी खुशी ताई माहेरी, तू राशीन कुठवरी. तुझं लगीन झाल्यावरी तू लग जाण परया घरी. चिमणी माझी माहेरी. अग 9 महिने 9 दिवस मायन वागावल्ल तुला, शेवटी ग सोडून खुशी तू जाशीन आम्हाला. बाई जवळ तुला न आय तवर माहेर, अन आजवर होती ताई डोळ्याच्या समोर. अन त्वाग पाखरावानी मारली भरारी, त्वागची मनीवानी जशी मारली भरारी, जणू चुकली ग माझी कळपतली हारणी. अन लागली हळद बाई निघाली वरात, लागल लगन अन मिरवली वरात. कवळ्या मनाची आजी रडती घरात. चिमणी माझी ग माहेरी. अन बाप दरवाजात अन भाऊ अंगणात, बहीण भावाला पाती ताई मांग या प्रतून. येड्याईची गमया बाई दरे ग पोटाशी, अन भुरकून उडून गेली बाई गेली सासरेशी. अन खुशी गची मनी तुझा बयनीचा जुडा, मी आला ग आला ग दिदी तुला ग सावळा. हा भाऊ धरतो ग अन बहिणीचा पदर, कशी चालली ग ताई माहेर सोडून. अन दिवाळीच्या सणाला येईन गनियाला, साडी चोळी घेऊन काकन ताई बोळवण करीन तुला. अन मामा म्हणे मी मामा तुझ्या लग्नात येईन कामा, मावशी म्हणे मी मावशी मी येईन लग्नाच्या दिवशी. अग वासुदेव मामान अन वासुदेव मामान खुशी गाईल तुला गान. लेकीच्या जातीचं गवाई परयाच धन, मुलीच्या जातीचं बाई खर काही नाही. अन ऐकून घे ग माझे लेकी वाले बाई, चिमणी माझी ग माहेरी. हरी हरी.